Degree आहे पण जॉब मिळत नाही, हा खूप साऱ्या मुलांचा मोठा प्रश्न आहे आणि आता बाहेर जी बेकारी चालू आहे ती त्यामुळेच चालू आहे. तर मग काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे असं होत आहे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मेनली यामध्ये प्रॉब्लेम काय असतो बघा, कॉलेजचा जो सिलेबस असतो तो आणि प्रॅक्टिकल तुमचं नॉलेज यामध्ये खूप डिफरन्स असतो. मग तो मॅच होत नाही, त्यामुळे ते स्किल सेट मॅच होत नाही. मग इंडस्ट्रीला नक्की पाहिजे काय असतं हे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की इंडस्ट्री नक्की काय बघते. एखादा कॅन्डिडेट घ्यायचा असेल तर ती त्याचं बघते communication कसं आहे, त्यांच्यामधला प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल कसं आहे, किंवा एखादा तुम्हाला असा प्रश्न इंटरव्ह्यूच्या वेळेला विचारला जातो की जी अशी सिच्युएशन झाली तर तुम्ही काय कराल वगैरे, तिथून तुमचं प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल बघितलं जातं. नंतरच असतं तुमचं प्रॅक्टिकल नॉलेज, की तुम्हाला आत्ता जर if in case जर काही करायचं असेल काम तर त्यासाठी काय प्रॅक्टिकल नॉलेज आहे हे चेक केलं जातं. पण मग यामध्ये परत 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 काय चुका घडतात तर असं असतं की रिझ्यूम मोस्टली लोक दुसऱ्याचा बघून कॉपी पेस्ट करतात की ज्यामध्ये तुमचे स्किल सेट पण मॅच झालेले नसतात. मग तुम्ही असं लिहिता की हार्ड वर्किंग, एखादा प्रॉब्लेम सॉल्विंग वगैरे असं लिहिलेलं असतं, पण जेव्हा तुम्हाला नक्की तुम्ही काय केलंय आतापर्यंत एकतर एक्सपिरियन्स नसतो आणि अशा वेळेला असा प्रश्न विचारला की हे काय केलेलं आहे तर तिथे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येत नाही. मग हा मेन बेसिक प्रॉब्लेम होतो. त्यामुळे कॉपी पेस्ट करायच्या आधी तुम्ही विचार करा की तुमचे नक्की स्किल सेट त्यातले काय आहे आणि तुम्ही त्याबद्दल काय बोलू शकता ते. नंतरच असतं इंटरव्ह्यूची तू खूप लोकांना ना भीती खूप वाटते. समोर गेलं म्हणजे अगदी बाहेर खूप छान मोकळेपणाने बोलणारी लोक जेव्हा एखाद्या इंटरव्ह्यूला जातात ना तेव्हा त्यांच्या मनामध्ये खूप भीती निर्माण होते की मी प्रश्नाची उत्तर कसे देऊ, समोरचा माणूस माझ्याबद्दल काय बोलेल, आणि मग त्यांना घाम फुटणं, हातपाय असे त्यांचे इन म्हणजे ते कंट्रो अनकंट्रोलेबल राहणं वगैरे असे बरेचसे प्रकार आम्ही बघितलेले आहेत. तर या गोष्टी होतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करायची गरज आहे. स्किल नसतात बरेचदा आणि स्किल नाही त्यामुळे एक्सपिरियन्स त्यातला नसतो. पण मग स्किल कसे, जसे आपण मागे काही व्हिडिओ बनवलेले आहेत की तुम्हाला कुठले स्किल्स एखाद्या प्रोफाईलसाठी पाहिजे असेल तर तुम्ही ते जाऊन बघू शकता. तुमचं प्रॉपर जो तुमचा तुम्हाला जे काम करायचं आहे त्याला लागणारे महत्वाचे स्किल्स तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे आणि ते स्किल्स असेल तर तुम्हाला नोकरी लागू शकते. एक्सपेक्टेशन जास्त असतात आणि प्रिपरेशन कमी असतं. म्हणजे अगदी फ्रेशर किंवा इंटर्नशिपला पण खूप हाय सॅलरी वगैरे सांगणं तर असं होणार नाही. तिथे तुम्हाला आधी लर्न आणि मग अर्न, तुम्हाला पहिलं बेसिक नॉलेज घ्यावं लागेल, एक्सपिरियन्स घ्यावा लागेल, then you can say की मी मला इतकी सॅलरी पाहिजे वगैरे.
करिअर क्लिअरिटी खूप जणांचा हा प्रॉब्लेम आहे. करायचं काय आहे नक्की हेच क्लिअर नसतं. त्यामुळे करिअर क्लिअरिटी नसल्यामुळे ते बऱ्याचदा असं होतात की मला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय आणि मग त्यातून प्रॉब्लेम्स क्रिएट होतात की नक्की काय करायचं तेच त्यांना सापडत नाही. आणि गायडन्सचा अभाव, तुम्हाला जर प्रॉपर मेंटॉर नाही मिळाला तर तुम्हाला गायडन्स मिळू नाही शकत आणि मग त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. पण मग आता अशा वेळेला काय करायचं हा महत्वाचा मुद्दा आहे. तर तुम्ही पहिल्यांदा तुमच्या ज्या तुम्हाला ज्यामध्ये जॉब करायचा आहे ते जॉब काय आहे, त्याला लागणारे स्किल्स काय आहेत ते पहिल्यांदा शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला जॉब मिळायला पहिली स्टेप तुमची क्लिअर होईल. नंतर एखाद्या ठिकाणी तुम्ही इंटर्नशिप वगैरे जर केली किंवा थोडे दिवस जर कुठे जवळपास ओळखीत थोडे दिवस काम केलं तर त्याचा अनुभव तुमच्या गाठीशी येईल आणि मग तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज काय असतं ते मिळायला त्याची मदत होईल. रेझ्युममध्ये तुमच्या प्रॉपर बदल करणं, म्हणजे जसा पाहिजे तसा बनवणं, not a copy paste. त्याच्यामध्ये स्किल लोक व्यवस्थित तुमचा रिझ्यूम बनवून देतील आणि त्यानुसार तुम्हाला काम करायला सोपं जाईल. मॉक इंटरव्ह्यू द्यायला चालू करा. जिथे जिथे interview, most of the time आम्ही असं बघितलं आहे की लोक इंटरव्ह्यू अवॉइड करतात. ते न करता जास्तीत जास्त इंटरव्ह्यू द्या, त्यातून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, नक्की काय प्रश्न विचारले जातात ते कळेल आणि काय तयारी आपल्याला करायला पाहिजे ही एक महत्त्वाची गोष्ट त्यातून तुम्हाला कळेल. communication प्रॅक्टिस, तुम्हाला communication स्किल वाढवायला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करा. डेली पंधरा मिनिटं एक ठरवा की मी दिवसातला एवढा वेळ ही प्रॅक्टिस करेन आणि त्यातून तुम्ही बघा की स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये काय बदल होतात ते, ते तुम्हाला फायद्याचं होईल. आणि न सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे करिअर क्लिअर गोल. तुम्हाला गोल काय तुमच्या लाईफमधलं हे जर क्लिअर झालं तर तुम्हाला रस्ता सापडू शकतो. आधी तुम्हाला रस्ता सापडायचा, कुठं जायचं हे माहीत नाहीये, डेस्टिनेशन, तर तुम्ही रस्ता कसा शोधणार आहे? त्यासाठी तुम्हाला गोल माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला Degree असून आपण जे म्हणतो जॉब का मिळत नाही त्याची कारणं तुम्हाला सांगितले, त्यावरती काय करायचं आहे ते सांगितलं. याच्यातल्या जर स्टेप उचलल्या तर नक्की आणि नक्की तुम्हाला जॉब मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तो नेक्स्ट व्हिडिओ बघायचा असेल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. धन्यवाद.